काय म्हणले?
काय म्हणले? देशाचा विकास करतो म्हणले.
आणि तुमचा?
आमचा पण.
हा?
काय म्हणले मावशी मोदी?
काय म्हणले बाबा, मला ऐकू येत नाही.
ऐकू येत नाही?
काय?
कोण आहे उमेदवार?
कोण आहे की?
कोण आहे उमेदवार मावशी?
मोदी.
मोदी आहे का उमेदवार? मोदी साहेब
काय सांगतात, काय सांगतात मोदी?
हा.
मागलं सांगा, पुढलं काय बी सांगणार गेलेत.
मग आता काय करतो म्हणलेत का नाही?
करतो म्हणतात, आता काय करतात का पाच वर्षात काळात काय म्हणतात आता?
करणार आहेत का काय म्हणले का?
आता करतो म्हणतात, काय करतात?
कोण आहे उमेदवार?
उमेदवार इथलं काय माहिती मी नाही, नांदेड इथलं नाही, मी नाही.
आता ह्या पाटलांनी
नांदेड.
का बरं चालला मावशी? भाषण चालू आहे की?
अरे
अहो, भाषण चालू आहे की मोदीचं? बाबा का बरं चालला? मोदी साहेबांनी काय म्हणले?
ಬಂದ್ ಮಾಡ್ರಿ ಮೊಬೈಲ್, ಹೇಳ್ರಿ ಮುಲಾಖತ್.
मोदी साहेबांनी काय म्हणले?
आम्ही ऐकाने लांब होतो, आम्ही आम्ही उन्हाला म्हणून गेले नाही.
उमेदवार कोण आहे माहिती?
बोला ते.
काय म्हणले मोदी?
मोदी काय म्हणले?
काय नाही, आपलं विकासाचंच बोलले आपल्या देशाचं त्याचं.
विद्यार्थ्यांसाठी काय बोलले का?
विद्यार्थ्यांसाठी आम्ही पूर्ण नाही ऐकलं, तसं चालू.
एमपीएससीचे युपीएससीच्या परीक्षेसाठी काय बोलले का मोदी साहेबांनी? युवकांसाठी काम देतो मोदी साहेबांनी काय म्हणले मला?
मोदी साहेबांनी सांगितलं की लातूरी शिक्षणा ही शिक्षणाची नगरी आहे. लातूरी शिक्षणाची नगरी विलासराव साहेबांनी दिलेली आहे. मोदी साहेबांची काही देण नाही त्याच्यात. विला विलासराव साहेबांनी त्या गोष्टीसाठी कार्यरत केलेले आहे. काँग्रेस सरकारच्या टायमाला काले झाले. मोदी साहेबांचं काही देणं घेणं नसताना सुद्धा मोदी साहेब लोकांच्या नावावर क्रेडिट घेऊन आपल्या इथं कामं करायले, लोकांना पैसे देऊन इथं आणले आणण्यात आलेलं आहे. विरोधक मोदींची ज्यांच्या पॉलिसी चांगल्या आहेत, पण मोदीजी रस्त्यावर उतरल्या ग्राउंड लेवलला काहीच नाही. जर असंच चालत राहिलं मोदीजी मोप चारशे पार चारशे पार करायले, चारशे पार जर चुकून झाले तर मोदीजीच्या आपल्या चायनामध्ये आणि मोदीजीमध्ये काही फरक राहणार नाही. असं आज आम्हाला लगा सकाळपासून साहेब चार प्रकारचे पास होते माझ्याकडे, V I P, V V I P, Yuva Shakti असे पासेस घेऊन मी इथं सकाळपासून थांबलो होतो. सभेला जाऊन आपण विरोध करू त्या गोष्टीसाठी, पण काळा कपड्यावाल्याला मध्ये एंट्री नाही. म्हणजे तुमच्या हातात काळा कपडा असेल, काळा पर्स असेल, म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर विरोधक विरोधकाला मध्ये एंट्रीच नाही. सांगाय सा सांगायचं तात्पर्य तेवढंच आहे, सांगायचं तात्पर्य तेवढंच आहे.
तीस पस्तीस वर्ष झालं लेकरं शिकून बसले, त्यांना नोकऱ्या नाहीत. सगळा गॅस महाग, सगळं महाग, खाताव तर कचरपट्टी, राशन वेगळं.
दोन करोड.
काय म्हणले मग मोदी आता भाषणात?
काय नाही, सगळी पब्लिक उठून आली मोदीजी भाषणाला आल्या.
पाणी वगैरे तुम्हाला सोय केली?
हा, देतो म्हणले की.
तुम्ही आता आईस्क्रीम खाते ना?
भूक लागले सकाळपासून उपाशी आहो. काय सुद्धा खाल्लं नाही आम्ही. हा, काय सुद्धा खाल्लं नाही.
कधी आला तुम्ही?
सकाळी दहा वाजल्यापासून आलो.
दहा वाजल्यापासून काय दिलं नाही का तुम्हाला खायला?
काय दिलं? काहीच नाही, काय नाही. आम्ही पदरचं पाणी पिऊन आलो घरून. भूक आता आता ताण लागली नरडं वडायला म्हणून आम्ही आता पदरच्या पैशाने आईस्क्रीम खाल्ला.
काय म्हणले मोदी साहेब? काय म्हणले मग?
का म्हणते तर उठून गेली पब्लिक सगळी, आम्ही बी उठून आलो.
उमेदवार कोण आहेत?
आता उमेदवार काय माहित नाही साहेब आम्हाला. आम्हाला सोबत आला, आम्ही आलो, निघालो आमच्या आमच्या पायी आता.
दोन कोटी लोक.
मोदी साहेबांनी काय म्हणले मावशी?
मोदी साहेबांनी काय म्हणले नाहीत मग.
उमेदवार कोण आहे आपला?
कोण आहे की आम्हाला माहित नाही. पाणी नाही ना काय नाही आम्हाला. उपाशाला उपाशाला सकाळी दहा वाजता आलेले आम्ही.
पाण्याच्या सुविधा करतात म्हण, कवा करतात आता आम्ही मेल्यावर करतात का काय माहिती.
शिवाजीनगर राजे शिवाजीनगरला तर पाणी ना फिनी.
काय झालं? भाषण ऐकलं का नाही मोदी?
ऐकलं की.
काय म्हणले मावशी मोदीने?
काय म्हणले मोदी?
काय म्हणले?
हा?
चांगलं आहे.
काय आता काय माझं नाही बाय.
भाषण ऐकलं का मोदीचं? काय म्हणले सांगा ना. उमेदवार कोण आहे माहिती का?
आहे ते माग.
हा,
माग आहे ते म्हणलं.
उमेदवार माग आहेत.
हा, मोदी बरोबर आहे.
बाटल्या घेऊन कुठे?
देशाविषयी काही बोलले, देशामध्ये बॉम्बस्फोट झाले, मोदी आल्याच्या नंतर झाले नाही. आम्ही शेतकरी आहोत.
शेतकऱ्यांसाठी काय बोलले?
शेतकऱ्याला म्हणले सोयाबीन पिकाला, हे जे सोयाबीन आहे तुमचा कापूस आहे, ते देवेंद्रने सांगितलं बाबा हे सोयाबीनला आणि याला चार चार हजार कोटी काढलेले आहेत आणि चार हजार कोटी शेतकऱ्याला आता- हो, ते प्रश्न थोडासा त्यांनी आता मांडला.
दहा वर्षात का काढ दिले नाही? दोन वर्ष झालं सोयाबीन घरात आहे. दोन वर्ष झालं सोयाबीन आहे आपल्या घरात.
हो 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 काढला नाही, आता सांगितले त्यांनी थोडा वेळ बाबा ते
का बरं काढलं नाही मग?
बोला.
कुठं पाण्याच्या बाटल्या घेऊन कुठं? काय काय म्हणले?
मतदार मतदार म्हणजे त्यांना.
कुणाला? कोण आहे उमेदवार आपला?
जिम्मेदार आपणच सांग कोण राहते.
आम्हाला पैसे देतो म्हणले.
किती?
लय देणार, आम्हाला जागा नाही राहिला.
हा, किती देतो म्हणले पैसे?
बकळ पैसे देतो म्हणलेत आम्हाला.
कोण आहे उमेदवार आपला?
कोण ती छायाबाई, ती आहे मी वसवाडीच्या. हा, वसवाडीच्या.
काय म्हणले मोदी साहेब? या. जाऊ दे, जा. इकडून व्हा तुम्ही. काय म्हणले मोदी साहेब?
चांगलं भाषण केलं ना.
काय काय म्हणले? काय मुद्दे? इकडे या साईडला. काय काय सांगितले?
का सांगायचं काय, विकास कामाबद्दल बोलले चांगलं.
कोणते मुद्दे काय सांगितले आपल्या हितासाठी?
आपल्या हितासाठी सगळे चांगले मुद्दे होते.
एखादा तर सांगा कोणतं. मोदी साहब ने क्या बोले?
मोदी साहब ने, हाँ, टी हाँ, मोदी साहब ने दिया.
मोदी साहब ने दिया क्या? काय बोले मोदी साहब?
मोदी साहब बोले अच्छा विकास करेंगे. हाँ.
पहले दस साल से हुआ नहीं क्या अच्छा विकास?
दस साल में विकास हो गया ना, इसलिए तो अच्छा है और अच्छा करेंगे, इसलिए ये बोल रहे हैं.
क्या क्या करेंगे ऐसा कुछ तो बोले होंगे.
डेवलप हाँ?
कुठून आणला बाटल्या?
बोला साहेब.
बाटल्या कुठून आणला?
मोदी साहेबाच्या सभेमधून आणलेले आहेत.
मोदी साहेबांनी.
बोला बोला.
बोला.
काय म्हणले?
काय म्हणले?
आम्ही आत्ताला संपल्यावर.
संपल्यावर आलो. हा, मोदी साहेबांनी काय म्हणले मावशी?
काय म्हणले आजी?
काय नाही.
बोला.
उमेदवार?
काय की आता?
काय म्हणले मोदी साहेब?
का म्हणले की मला कळालं बी नाही.
कोण आहे उमेदवार?
उमेदवार कोण आहे?
ते सुधाकर शिरंगारे.
हा?
सुधाकर शिरंगारे का काय?
मग मोदी साहेबांनी काय तर बोलले असतील की?
मला कळालं बी नाही.
काय म्हणले मोदी साहेब?
सांगा.
आम्हाला मत द्या म्हणत्या.
हा.
द्यायचं आपण.
बर.
कोण आहे उमेदवार?
का आम्हाला कळणार.
सुधाकर शिनगारे.
हा.
रोजगारीबद्दल काही बोलले का नाही?
नाही काहीच म्हणले.
थांबा, थांबा.
थांबा थांबा थांबा.
कोण आहे उमेदवार?
ते कळत नाही आम्हाला, दारातून गेलं इसरून.
ऐकलो की.
काय म्हणले मोदी साहेब?
काय आम्हाला त्यांचं कळतच नाही, इंग्लिश बोलणं, हिंदी बोलणं ते.
का बरं?
आम्ही मराठी बोलणारे, मराठीच कळणार आम्हाला. त्यांचं काय कळालं नाही आम्हाला भाषांचं बघा. हां.
मग काय म्हणले रोजगाराबद्दल, घरकुलाबद्दल काय बोलले का नाही?
काय त्यांचं हिंदी कळतच नाही तर काय सांगावं आता.
त्यांना बारा कोस लांब आम्हाला दिसतोय का त्यांना पगारचं बोलायला त्याला कोसभर बारा कोस लांब हा मी इतका दिसतोय आम्हाला त्याला त्याला पगारला बोलायला समोर आलं तर एखादी बोलतोय माणूस, काय बोलावं त्याला? हा.
मग काय आता आपल्या महिलांसाठी
तात्पुरतं का पगार करतो म्हणतात, तुम्हाला घर बांधून देतो म्हणतात, तुम्हाला सांभाळतो म्हणतात.
मग इथले
आला की त्याला उचलून देऊ लागले आणि बायाला कुठं थांबायच्या? पाच पाच खुर्च्या घेऊन बसायला एका जागी जागाच मिळणार गेली आहे आणि ते लेकर बाळ घेऊन कुठं बसावं उन्हात? सगळे गडी माणसं सावल्यावर आणि बाया बाहेर उभारल्या आता.
त्यांचं भाषण ऐकायला मोठं मोठं भाषण देतात. टाळ्या वाजवा म्हणलं की टाळ्या वाजवायच्या जनतेनं, मेणबत्त्या लावा म्हणलं की मेणबत्त्या. अहो, कुठल्या मोदी स- तुम्ही सांगा, पंतप्रधान किती होऊन गेले? इंदिरा गांधी पंतप्रधान झाले, अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाले सर, पण त्यांनी एवढं आत्ती केले नाही. मोदीचं एवढं आत्ती झाले, ह्या स्वतःला मोदी समजतो की ह्या पूर्ण ह्याचा ती देवाचा अवतार आहे. कशाचा देवाचा अवतार आहे सर? आणि मोदी सरकारची सभा ऐकायला कोण जाणार? पाचशे पाचशे रुपये घेऊन आमच्या गरीब महिला जाणार सर. आ अहो असं न पैसे घेता आम्ही काँग्रेस सरकारचा प्रचार करायला का करायला काय तर एकमेव काँग्रेस सरकारच आहे की गरीबाला साथ देणारी. तसं मोदी सरकार नाही सर, नुसते फेकू आहे मोदी. मोदीच्या सभेला तर जाणारे ना जाऊ नये. माझ्या माता भगिनी काय आहे, एक तर त्यांना काम नसते म्हणून झेंडे धरून माझ्या माता भगिनीला ते स्वतः पाण्याला पण विचारले जात नाही, तरी पण ती जातात का तर त्यांची ना मजबुरी आहे सर तिथं जायची.
कोण आहे खासदार? आता आहे?
उमेदवार कोण आहे?
गरिबांना कुठं का मरणार?
हा.
गरिबाला काय नाही. वयाची सत्तर पासष्ट वर्ष सांगते आता त्यांची पाय पासष्ट नाही का वय झाली?
हा.
आ? ती पगारी बंद आहे आता. दिला म्हणून गॅस काय झालं? आ? त्याला बाराशे रुपये भरावं लागतं. काय आहे गोरगरिबासाठी सांगा?
काय म्हणले? काय म्हणले? भाषण ऐकलं का? अजून काय काय
मोदी साहेब काय म्हणले मग?
काय चांगलं सांगितलं? हा.
कोण आहे उमेदवार?
माहित नाही.
आणि काँग्रेस नेता हा आणि राहणार आणि अजूनही राहणार काँग्रेस आम्हाला.
मोदी साहेब काय म्हणले मग?
मोदी साहेब का म्हणले आता तुम्ही विचारा.
तुम्ही तुम्ही ऐकलेलं
तुम्ही भाषण ऐकलं का नाही?
ऐकलं, मात्र आमच्या काही काय पडलं नाही, आम्ही उठू उठू आलो. धन्यवाद.
यांचं घ्या. काय म्हणले मावशी मोदी साहेब?
काय म्हणते?